नमस्कार, ॲग्रोवनच्या मान्सून बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हवामान विभागानं 16 मार्चपासून म्हणजे शनिवारपासून 3 दिवस विदर्भात पावसाचा अंदाज दिलाय. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली. मग नेमकं कोणत्या जिल्ह्यात पाऊस तसंच गारपिटीची शक्यता असल्याचं हवामान विभाग म्हणतंय, याची माहिती तुम्हाला या व्हिडिओतून मिळेल. हवामान विभागानं शनिवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट जाहीर केला आहे. तर रविवारी अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तसंच रविवारी चंद्रपूर, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. तर सोमवारी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा या जिल्ह्यांमध्येही विजा आणि ढगांच्या गडगडाटासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलाय. तर या काळात काही ठिकाणी म्हणजेच काही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी ढगाळ हवामान राहील असाही अंदाज आहे. तसेच राज्याच्या इतर भागात हवामान कोरडे राहील असाही अंदाज हवामान विभागानं दिलाय.